नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे सोमवार, तर सोमवारी आहे औदुंबर पंचमी. तर औदुंबर पंचमी असल्यामुळे मग आपल्या घरामध्ये जर दारिद्र्य असेल तर दारिद्र्य दूर होण्यासाठी, आपल्या आयुष्याचं सोनं होण्यासाठी मग आपल्याला काय करायचं आहे, तर औदुंबर पंचमी हे नाव ज्यावेळेस आपण औदुंबर हे नाव ऐकताच आपल्या डोळ्यापुढं श्री गुरुदेव दत्त येतात आणि मग दत्तगुरूंचे नाव घेतल्यानंतर आपल्याला वाडीचे स्मरण होते. आता आपल्याकडे तर औदुंबर पंचमी सोहळा हा एवढ्या मोठ्या प्रमाणात साजरा केला जात नाही, पण वाडीला सगळ्यात मोठ्या प्रमाणात औदुंबर पंचमीचा सोहळा साजरा केला जातो. कारण की काय होतं, अनेक ठिकाणी औदुंबर पंचमी साजरी करत नाहीत, पण नरसिंहवाडीमध्ये औदुंबर पंचमी साजरी केली जाते. तर अशी कोणती गोष्ट आहे ज्यामुळे आपल्या घरी आपण जर घेऊन आलं म्हणजे ह्या झाडाचे एक पान आपल्याला घरी घेऊन यायचं आहे, म्हणजेच की औदुंबर वृक्षाचे पान आपल्याला घरी आणायचं आहे. त्या पानाचा आपल्याला काय उपाय करायचा आहे, काय सेवा करायची आहे, त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता औदुंबर वृक्षाचे पान आपल्याला सकाळीच घेऊन यायचं आहे घरी. आता जर तुम्हाला सकाळी घेऊन येणं शक्य झालं नसेल तर दिवसभरातून तुम्ही कधीही घेऊन येऊ शकता. फक्त 12 ते 1 या वेळेमध्ये आपण कोणतीही सेवा म्हणा किंवा दत्त महाराजांची किंवा श्री स्वामी समर्थ यांची सेवा उपाय करत नाही, कारण की ती फलदायी ठरत नाही किंवा कारण की दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, म्हणून आपण कोणतीही सेवा 12 ते 1 या वेळेमध्ये करत नाही. त्या व्यतिरिक्त तुम्ही कोणत्याही वेळेमध्ये हा उपाय करू शकता. तर काय करायचं आहे, आता सकाळी म्हणा किंवा सायंकाळी म्हणा आपल्याला औदुंबर वृक्षाखाली जायचं आहे आणि त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, औदुंबर वृक्षाचं आपल्याला एक पान घेऊन यायचं आहे घरी. तर मग औदुंबर वृक्षाचं पान घरी घेऊन येण्या अगोदर काय करायचं आहे, तिथे जाण्या अगोदर आपल्याला एक तांब्या भरून पाणी घेऊन जायचं आहे. ते पाणी मग आपल्याला औदुंबर वृक्षाला पाणी घालण्यासाठी घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर मग अगोदर औदुंबर वृक्षाला पाणी घालण्या अगोदर मग काय करायचं आहे, एक तांब्या भरून जो पाणी घेतला आहे तर त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं दूध टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडीशी त्यामध्ये साखर टाकायची आहे. हे सगळं पाणी एकत्र मिश्रण बनवून मग आपल्याला तांब्या भरून पाणी घेऊन तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर औदुंबर वृक्षाला अगोदर पाणी घालायचं आहे आणि घरूनच जात असताना एक तुपाचा दिवा घेऊन आपल्याला जायचं आहे. म्हणजेच तिथे आपल्याला तुपाचा दिवा पण आजच्या दिवशी लावायचा आहे. आणि तुपाचा दिवा लावल्यानंतर दिव्याची पूजा करायचं आहे, दिव्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, फूल व्हायचं आहे, दिव्यामध्ये हळदी कुंकू टाकायचं आहे, थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि मग ज्या अगोदर आपण ज्यावेळेस पान तोडणार आहे औदुंबर वृक्षाचं, त्या अगोदर आपल्याला औदुंबर वृक्षाच्या 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असा मंत्र म्हणत आपल्याला औदुंबर वृक्षाच्या प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर मग आपल्याला तिथे बसायचं आहे. आणि तुमच्या घरामध्ये जर पैशाच्या अडचणी निर्माण होत आहेत किंवा घरामध्ये पैसा टिकून राहत नाही तर त्यावेळेस काय करायचं आहे, घरून जात असतानाच आपल्याकडे जर गुरुचरित्र असेल, गुरुचरित्र ग्रंथ असेल किंवा ग्रंथ जरी नसला तुमच्याकडे तरी पण मग काय करायचं आहे की तर तुमच्या घरामध्ये घराची म्हणा मुलांची प्रगती होत नसेल, सतत दारिद्र्य येत असेल तर गुरुचरित्राचा 18वा अध्याय हे छोटंसं पुस्तक तुम्हाला भेटेल, म्हणजेच की ह्या अध्यायाचं एक प्रत भेटेल. तर 18वा अध्याय आपल्याला औदुंबर वृक्षाखाली बसून आपल्याला वाचन करायचं आहे, म्हणजेच की तेवढा एक अध्याय वाचन करायचं आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे की औदुंबर वृक्षाच्या खोडाला डोकं टेकून तुम्ही ज्यासाठी ते पान घेऊन जाणार आहात त्याबद्दल इच्छा मग औदुंबर वृक्षाच्या खोडावरती डोकं टेकून मग तुम्ही ती इच्छा सांगायची आहे. आणि मग त्यानंतर ते औदुंबर वृक्षाचं मग तुम्ही पान तोडायचं आहे. पान तोडल्यानंतर मग मध्येच रस्त्यामध्ये कुठेही न थांबता सरळ घरी यायचं आहे. आणि घरी आल्यानंतर मग काय करायचं आहे, पानावरती तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर गंगाजल शिंपडायचं आहे आणि एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण की आपल्याला उपाय करायचा आहे, त्यामुळे मग एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग त्या दिवा प्रज्वलित करण्या अगोदर दिव्यामध्ये कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे आणि मग थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. मग ती जी पंती घेणार आहोत आपण तर ती पंती प्रज्वलित करायची आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटामध्ये आपण जे पान आणलं आहे ते पान ठेवायचं आहे आणि त्या पानावरती कुंकवाने तुमची जी पण काही इच्छा असेल ती इच्छा कमी अक्षरामध्ये लिहायचं आहे. आता जर तुम्हाला घरामध्ये पैसा टिकून राहत नाही किंवा पैसा येत नाही तर त्यावेळेस मग काय लिहायचं आहे की पैशाच्या अडचणी असतील तर आर्थिक म्हणून लिहायचं आहे, किंवा मग घरामध्ये संतानप्राप्ती होत नसेल तर मग संतानप्राप्ती म्हणून लिहायचं आहे. जी पण काही इच्छा आहे त्याबद्दल मग कमी अक्षरामध्ये त्या पानावरती लिहायचं आहे आणि त्या पानाची पूजा करायची आहे. आणि मग ते पान तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि 108 वेळा मंत्र म्हणायचा आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असा मंत्र म्हणायचा आहे. जोपर्यंत तुमचा मंत्र म्हणून पूर्ण होत नाही तोपर्यंत ते पान मग खाली ठेवायचं नाही. ज्यावेळेस मंत्र म्हणून पूर्ण होईल त्यावेळेसच मग ते पान तुम्ही खाली ठेवू शकता. आणि मग ते पान मग तुम्ही दिवसभर देवघरामध्ये ठेवायचं आहे, रात्रभर देवघरामध्ये ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, ते पान मग तिथून उचलायचं आहे आणि एखादं स्वच्छ पाणी जिथे असेल तर त्या वाहत्या पाण्यामध्ये सोडायचं आहे. जर तुमच्या तिथे जवळपास स्वच्छ पाणी वगैरे नसेल तर मग काय करायचं आहे, एखादं झाड वगैरे असेल तर त्या झाडाखाली ते पान ठेवायचं आहे. जर नाही शक्य झालं तर मग ते पान तुम्ही मंदिर वगैरे असेल तर मंदिरामध्ये पण ठेवू शकता. तर यामुळे काय होतं की आपल्या ज्या पण काय समस्या आहेत त्या समस्या दूर होतात, कारण की साक्षात दत्त महाराजांचा आशीर्वाद असतो औदुंबराचं वृक्ष म्हणजे. तर औदुंबराच्या पानांचा जर आपण उपाय केला तर आपली कितीही कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होते आणि आपल्या आयुष्याचं सोनं होतं. आणि जर तुमच्या घरामध्ये जर सतत संतान प्राप्ती होत नाही किंवा मग त्यावेळेस काय करायचं आहे, तुम्हाला जर शक्य झालं तर मग आजच्या दिवशी गुरुचरित्रामधील औदुंबराच्या वृक्षाखालीच बसून 22वा अध्याय पठण करायचा आहे. यामुळे काय होतं की मग आपल्या घरातील मुलांची म्हणा पतीची प्रगती होते, घरामध्ये संतान प्राप्ती होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे मग आजच्या दिवशी जर आपल्याला कोणत्याही सेवा करणं शक्य होत नसेल, औदुंबर वृक्षाखाली जाणं म्हणा किंवा औदुंबर वृक्षाची पूजा करणं किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात जाणं, तर त्यावेळेस तुम्ही घरीच काय करायचं आहे, घरीच तुम्ही गुरुचरित्रामधील 14वा अध्याय वाचन करायचं आहे. यामुळे काय होतं की आपल्या घरातील आपल्याला ज्या सेवा करणं शक्य झालं नाही तर ह्या सगळ्या सेवा केल्याचं मग आपल्याला फळ मिळतं. आणि आजच्या दिवशी दत्त महाराजांचा मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजे दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्र मग आजच्या दिवशी तुम्ही जरी बाहेर गेला नसाल तरी पण हा मंत्र म्हणायचा आहे. तर हा उपाय आवर्जून करायचा आहे. हा उपाय कोण करू शकतं, तर हा उपाय घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते, पण महिलाला जर मासिक धर्म असेल तर हा उपाय करता येणार नाही. त्यावेळेस घरातील इतर व्यक्तींनी हा उपाय केला तरीही चालेल, पण घरामध्ये सुतक वगैरे असेल तर मग हा उपाय घरातील कोणत्याही व्यक्तीला करता येणार नाही. तर औदुंबर वृक्षाच्या दररोज प्रदक्षिणा घातल्यामुळे काय होतं की कुष्ठरोग बरा होतो असे म्हटले जाते. जर संतान प्राप्ती होत नसेल तर दररोज प्रदक्षिणा घालायच्या आहेत, दररोज 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये दत्त महाराजांचा आशीर्वाद आपल्या घरावरती राहतो. म्हणून मग आजच्या दिवशी हा उपाय करायचा आहे आणि मग ह्या सेवा करायच्या आहेत. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.